नमस्कार मित्रांनो, 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये मराठांसाठी 10% आरक्षण हे घोषित करण्यात आलं आणि 21 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या विरोधात काही ॲक्शन्स घेण्यात आल्या आणि त्याच दरम्यान SIT ही स्थापन करण्यात आली. तर ही SIT स्थापन करण्यामागची अगदी इनसाइड स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 48 लोकसभेच्या सीट्स आहेत आणि भारतीय जनता पक्षाला पूर्ण भारतातून 400 पेक्षा जास्त जागा निवडून आणायच्या आहे. म्हणजे त्यांच्या 400 पेक्षा जागांमध्ये 10% वाटा कमीत कमी या महाराष्ट्रातून जाणार आहे. आणि मग याच 10% जागा जर आपल्याला मिळवायच्या असतील तर आपल्या केंद्रातल्या बड्या नेत्यांना म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहांना महाराष्ट्रात वारंवार यावं लागेल. आणि जर यांना यायचं असेल आणि त्यांना जर कुठल्याही प्रकारचा विरोधच जर आपल्याला या राज्यात ठेवायचा नसेल तर मनोज जरांगेवर कारवाई करणं भारतीय जनता पक्षाला म्हणजे सरकारला हे अगदीच महत्त्वाचं ठरलं. आणि म्हणूनच की काय तर जरांगे पाटील यांच्या विरुद्ध विधानसभेमध्ये वेगवेगळ्या गोष्टींबद्दल चर्चा केल्या गेली आणि मग एका मराठा आमदाराच्या माध्यमातून SITच्या चौकशीची मागणी करण्यात आली आणि लागलीच काय तर सत्ताधारी पक्षाने ही मागणी मान्य करत जरांगे पाटील यांच्यावरती SIT बसवली. SIT बसवल्यानंतर संचारबंदी लागू करणे, त्या गावामध्ये जमावबंदी लागू करणे, जो सभेचा मंडप होता, जो उपोषणाचा मंडप होता तो तात्काळ हटवणे आणि गावोगावी लागलेले बॅनर पोलिसांच्या मार्फत हटवणे या गोष्टी सुरू झाल्या. वेगवेगळ्या चौकशा, वेगवेगळ्या लोकांना अटक करणे आणि वारंवार एका बाजूने जरांगे पाटील यांच्या विरुद्ध काही लोकांना बोलत ठेवणे. कदाचित सरकारचा हा गेम तर नव्हे ना? कारण जर मोठ्या नेत्यांना इथे यायचं असेल, मोठमोठ्या सभा घ्यायच्या असतील, गर्दी जमवायची असेल आणि भारतीय जनता पक्षाचं उदो उदो करायचं असेल तर जरांगे पाटील ही एक अडचण ठरू शकणार होती. त्याचं कारणही तसंच आहे. जरांगे पाटील यांनी वारंवार मोदी साहेबांना विनंती केलेली होती की आपण हस्तक्षेप करावा. जरांगे पाटील यांनी अमित शहा यांना सुद्धा विनंती केली होती आपण हस्तक्षेप करावा आणि आपल्या पक्षातील नेत्यांना मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सांगावं. मग जरांगे पाटील हे लोक महाराष्ट्रात आल्यावरती शांत बसणार होते का? तर मुळीच नाही. आणि म्हणूनच सरकारने तो आवाज दडपण्यासाठी, तो आवाज थांबवण्यासाठी आणि हे आंदोलन चिरडण्यासाठी ही नवी युक्ती कदाचित केलेली असावी. जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.